पनवेल शहर पोलिसांनी जुलै महिन्यात गुन्हेगारी विरोधात मोठी मोहीम राबवत अडतीस गंभीर गुन्ह्यांचा पर्दाफाश केलाय. सत्तावन्न आरोपींना अटक केली आणि एकाहत्तर लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. कारवाईत गुप्तधनाच्या बहाण्याने एकोणचाळीस लाखांची फसवणूक करणारा भोंदूबाबा कोल्हापूरहून पकडण्यात आलाय. तसेच पुराने वेढलेल्या ओडिशा गावातून फायर ब्रिगेडच्या मदतीने आयफोन चोराला अटक करून सात लाख चोवीस हजार किमतीचे पाच आयफोन हस्तगत केले आहेत. याशिवाय लिफ्टच्या बहाण्याने लुटणारी टोळी, रेल्वे स्थानक परिसरातील बॅग चोर तसेच दुकानांचे शटर उचकटून मोबाईल चोरी करणारे गुन्हेगार हाती लागले. ही संपूर्ण मोहीम नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व पथकाने यशस्वीपणे पार पाडली आहे.